Hi everyone, welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा व्हिडिओला. तर इकडे गुरुवार आहे आणि गुरुवारचा मी डेली रुटीन ब्लॉग बनवलेला आहे. मॉर्निंग टू इव्हनिंग हा ब्लॉग मी बनवलेला आहे. तर नक्की हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि मला असं सपोर्ट करा. तर इकडे मी चौकटीची पूजा वगैरे करून घेतलेली आहे आणि इकडे मी फूल वगैरे ठेवून घेत आहे. हळद आणि गोमूत्राने मी लेपन करून घेतलेलं आहे चौकटीला आणि इकडे फुले वगैरे टाकून मी कुंकू लावून मी चौकटीची पूजा करून घेतलेली आहे आणि इकडे मी काढत आहे रांगोळी. तर काही दादा आणि ताईंचे कमेंट्स मला असे होते की ताई, तुम्ही एवढे रील्स बनवतात, मग घरचे काम कोण करते? तर ताई आणि दादांनो, घरचे काम मीच करते. कसं असतं माहीत आहे का, आपल्याला ज्या गोष्टीची आवड असती ना त्या गोष्टीसाठी आपण नक्कीच सवड काढत असतो. तसंच माझं पण आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, तुम्हाला दिसेलच की माझं डेली रुटीन. आणि काही स्त्रिया अशा बोलतात की नाही, आम्हाला वेळ नाही आहे, आम्हाला खूप कामे असतात, आम्हाला असे काही का हे करायला आम्हाला खूप आवडतात पण आम्हाला वेळ नाही आहे. तर ताई, त्यांना सांगायचं आहे, वेळ कोणालाही नसतो पण वेळ काढावा लागतो. तर आज गुरुवार आहे म्हणून मी इकडे स्वामींची पूजा करून घेत आहे आणि इकडे मी गुरुवारनिमित्त इकडे हार वगैरे आणलेला आहे आणि स्वामींचा फोटो वगैरे पुसून स्वच्छ गंध वगैरे लावून घेतला आणि हार वगैरे टाकून फुलं वगैरे ठेवून घेतले. कारण सकाळची गडबड असती, टिफिन बनवायचा असतो मुलांचा आणि मग देवाची पूजा करायची असती. आणि मला तर मुले स्कूलला गेल्यानंतरच चहा प्यायला किंवा नाश्ता करायला वेळ भेटतो, कारण सकाळची इतके कामे असतात घरामध्ये आणि गुरुवारची तर खूपच असतात आणि त्यासोबत शूट पण करणं शक्यच नाही आहे. तरी पण मी आज सर्वांना दाखवण्यासाठी केलेलं आहे की काही ताई आणि काही दादा म्हणत होते की ताई, तुमचं डेली रुटीन दाखवा, तुम्ही दिवसभर काय करतात, तुम्ही म्हणजे तुमचं डेली रुटीन कसं आहे. त्यामुळं मी हा व्लॉग बनवलेला आहे. आणि इकडे पाहू शकतात माझा मुलगा पण मध्ये मध्ये इकडे फिरतच असतो तो. आणि मोठा मुलगा माझा 8 वाजता जातो. तर कोणाकोणाची मुलं असं सकाळी स्कूलला जाताना पाया पडून जातात. माझा मोठा मुलगा तर खूपच गुणी आहे, रोज माझ्या पाया पडून जातो माझं बाळ. तर इकडे स्कूलला जायचं आहे त्याला, मग पाया वगैरे पडल्या त्यांनी, माझ्या पडल्या, स्वामींच्या पाया पडल्या आणि इकडे निघाला आहे स्कूलला. आता 8 वाजताच जातो तो. लहान मुलगा पाया नाही पडत, पण मोठा मुलगा माझा न चुकता पाया पडतो. मग नंतर मला बाय वगैरे केला, मग गेला स्कूलला. टिफिन मी नंतर देणार आहे त्याला, 10 वाजता देणार आहे, कारण लहान मुलगा बी त्या स्कूलमध्ये आहे, त्यामुळं त्याच्याबरोबरच मी टिफिन पाठवून देते. कारण गुरुवारची पूजा असते, घरातले कामं असतात, तर मग नंतरही दिलं तरी चालते.
तर इकडे मी बनवली आहे टिफिनसाठी पनीरची भाजी त्यांना, कारण आमच्या दोघांचा तर उपवास आहे, आहोंचा आणि माझा उपवास आहे, फक्त मुलांसाठी मी बनवलेली आहे.
हे बघा, ते किसून काहीतरी टाकत आहे ते ना. आता बघू काय होते, चव येते का त्याला. म्हणजे ती सुंदर अशी ती डब्यात पनीर टाकलेली आहे आणि ती त्याला सजवा लागली त्या भाजीला जरा. आता माझा छोटा मुलगा शाळेत घेऊन चालले
हा, थोडं टेस्ट करून बघतो.
आणि माझा मुलगा पण मित्रांना एकदम बघा कसं खाते माझा मुलगा छोटा आता. हे बघा कसं खायला लागलं, बघितलं का?
घे.
वाव, माझ्या मुलाला आवडलं म्हणजे हे नक्कीच असं वाटतंय मला. कसं आहे बाळा? छान आहे, चव आहे. Wow, good.
तर इकडे गोलू पण निघाला आहे आता स्कूलला.
गोलू, ए गोलू, बाय.
तर फायनली मुलं गेले आहेत दोघं पण आणि आहो पण गेले आहेत ऑफिसला. आणि मग आत्ता मला वेळ भेटलेला आहे, मला प्यायचा आहे आत्ता चहा, कारण की सकाळपासून मला 10 वाजेपर्यंत, सकाळी 6 ते 10पर्यंत मला चहा प्यायला पण वेळ नसतो, इतकी गडबड असते. मोठा जातो 8 वाजता आणि बारका जातो 10 वाजता, पण त्यांचा आवरायला, स्वयंपाक करायलाच खूप खूप वेळ होतो. त्यामुळे मग आत्ता जस्ट 10 वाजलेले आहेत आणि आज गुरुवार आहे आणि उपवास आहे माझा. तर आहोंना चहा करून दिला, मुलांना चहा नाश्ता वगैरे सर्व करून दिलं मी आणि टिफिन डब्बा तयार करून दिला आणि आता मला प्यायचा आहे चहा. तर किचन पण एकदम मेस झालेला आहे आणि नंतर मी आवरावरी करून घेणार आहे. तर इथे किचनचा माझा अवतार पाहू शकतात, कारण मुलं जाण्याच्या आधी खूप घाण होऊन जातं किचन, कारण गडबड गडबड खूप असते आणि क्लीन करायला वेळ पण नसतो. तर मी चहा आधी करून पिणार आहे आणि नंतर किचन साफ करून घेणार आहे.
तर इथे फायनली किचन मी सर्व क्लीन करून घेतलेलं आहे, एकदम स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर गुरुवार आमचा उपवास असतो, माझा आणि माझ्या मिस्टरांचा उपवास असतो, त्यामुळे मी इकडे शाबू करून घेतला. कारण आधी मी किचन वगैरे सर्व साफ करून घेतलं आणि घरातली सर्व कामे करून घेतली. मग नंतर एकचा टायमिंग झाला होता, त्यामुळे खूप भूक लागल्यासारखं झाली होती आणि चहाच घेतला होता फक्त, त्यामुळे मग मी इकडे घेतलं शाबू बनवून घेतला. खूप टेस्टी होतो. बटाटा आणि शेंगाचं कूट आणि मिरची टाकून, मी मिक्स मिरची टाकते, असे तोडून मिरची नाही टाकत, कारण मला मिक्स असे मिक्सच करते मी, शेंगाच्या कूटमध्ये मिक्स करून असे टाकते, खूप मला आवडते तशी. अशी वेगवेगळी कट करून टाकलेली मला नाही आवडत, मग मी असं माझ्या पद्धतीनं करते मी. तर मला पण खूप अशी थोडीशी भूक लागलेली होती. आता मी थोडं मला काढून घेणार आहे शाबू आणि मग थोड्या वेळातच आहो पण येणार आहेत, मग त्यांना पण मी देणार आहे. या खायला शाबू. तर इकडे माझा मोठा मुलगा स्वयं पण आलेला आहे. 2:30 वाजता त्याची स्कूल सुटती.
कसा गेला दिवस? डान्स केला?
नाही, आज नाही, उद्या.
उद्यापासून डान्स प्रॅक्टिस आहे का?
आज मुलीचा घेतला का?
घेतला का? तुमच्या गाणे चॉईस झालं का डान्सचं?
झालं काम होतं.
सांगितले का नाही?
नाही.
बरं.
आणि इकडे आहो पण आली आणि आहोंना असं वाटत होतं की का शूट करते ही, कारण माझा डेली रुटीनचा व्लॉग होता म्हणून मला सर्व काही शूट करायचं होतं. नंतर मला आहो म्हणाले की पागल झालीस का तू, मी खूप हसले.
पागल बिगल झालीच काय?
<laughs> अहो, फराळ करायचंय तुम्हाला, चला. हो, डेली रुटीन दाखवायले मी.
आणि 4 वाजले आणि हे छोटंसं बाळ माझं आलं.
तर आला हे गोलू.
माझा गोलू आला 4 वाजता.
हाय गाईज.
गोलू आला आता. कसा होता गोलू दिवस?
भारी गेलता, डान्स प्रॅक्टिस घेतली होती.
डान्स प्रॅक्टिस घेतली होती. कोणत्या सॉन्गवर?
सुनो गौर से दुनिया वालो.
हां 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 कधी आहे तुमचा ॲन्युअल?
15 डेटला.
टिफिन खाल्ला सगळा?
खाल्लो.
भाजी कशी होती पनीरची?
लय भारी होती.
आवडली का तुला? फ्रेंड्सला दिलास का?
दिलो.
तर आत्ता वाजले आहेत 7 आणि मग आता मला स्वामींची आरती करून घ्यायची आहे. इकडे मी स्वामींची आरती करून घेणार आहे.
अक्कलकोट राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री नरेंद्राचार्य महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आरती झाल्यानंतर मला आता उपास सोडायला मी इकडे ताट घेतलेलं आहे. आहोंनी 2 भाज्या आणल्या होत्या बाहेरून आज. काजू करी आणि पनीरची भाजी आणली होती. तर इकडे मी वाढून घेत आहे आणि सोबतच आहे बुंदी आणि चिवडा. तर या जेवायला उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. बाय.